नमस्कार, मी सौ रजनी मदन ताजने, Dahanu Mitra न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण विदर्भातील ऐतिहासिक वारसा असलेली वत्सगुल्म नगरी अर्थात आताच्या वाशिम जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अभिनेत्री हंसिनी उचित यांच्याशी आपण आज मनमोकळेपणाने कला, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रामध्ये नावलौकिक असलेल्या साहित्यिक, कलावंत, संचालिका अशा हर हुन्नरी सुप्रसिद्ध अभिनेत्री आपल्यासोबत आहे. त्यांनी अनेक चित्रपटामध्ये तसेच नाटकांमध्ये काम केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रातही त्यांनी आपला नावलौकिक मिळवलेला आहे. तर अशा या हर हुन्नरी अभिनेत्री सोबत आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर्वांना.
नुकताच आठ मार्च महिला दिनी सर्व महाराष्ट्रभर तेरवं हा मराठी चित्रपट सर्वत्र प्रसिद्ध झाला. यामध्ये आपल्याला सहनायिकेची भूमिकी भूमिका करण्याची जी संधी मिळाली ती कशी मिळाली?
अ, अकोल्याला एक एक पात्री स्पर्धा सुरू होत्या. त्यावेळेला मी तिथे एक पात्र सादर केलं आणि परीक्षक म्हणून हरीश इथापे जे दिग्दर्शक या चित्रपटाचे आहेत, तर त्यांनी एका भूमिकेसाठी मग माझी निवड केली.
आपण अभिनय या क्षेत्राकडे कशा वळालात? यापूर्वी आपण कधी शालेय जीवनात अशा भूमिका केल्या होत्या का?
हो, अ, नक्कीच. अ, माझं दहावीपर्यंतचं शिक्षण हे नागपूरलाच झालं आणि स्नेहसंमेलनांमधून आपण पार्टिसिपेट करतच असतो शाळा कॉलेजमध्ये, तर हा छंद मग जडत गेला.
आपले प्राथमिक शिक्षण, शालेय शिक्षण कुठे झाले?
विदर्भ म्हणजेच नागपूर या ठिकाणी माझा जन्म झाला आणि नंतर दहावीपर्यंतचं शिक्षण हे माझं हे नागपूरलाच झालं.
आपण अनेक नाटकांमध्ये सुद्धा अभिनय केलेला आहे. तर रंगभूमीवर आजपर्यंत आपण साकारलेल्या नाटकांविषयी आपण काही सांगावे असे मला वाटते.
होय, नक्कीच. अ, माझे मिस्टर अरविंद उचित हे सुद्धा एक अ, राज्यनाट्य कलावंत आहेत. त्यांनीही बऱ्याचशा अ, नाटकांमधून काम केलेलं आहे, चित्रपटांमधून काम केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत राहून राहून मलाही हा छंद जडला. आपणही एकदा स्टेजवर जावं अ, अशी इच्छा माझी फार होती आणि त्यांच्या सपोर्टमुळेच मग मी अ, या क्षेत्रात उतरले. आम्ही दोघांनीही जवळपास सात ते आठ नाटकांमध्ये काम केलेलं आहे. पंधरा ते सतरा चित्रपटांमध्ये सुद्धा आम्ही दोघांनी खूप छान काम केलेलं आहे. त्यात अ, ऋण, आतला आवाज, ग्रहण, पैंजण, मसनवटा अशा अ, नाटकांची नावं आहेत.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की रंगभूमीवरील आपला आतापर्यंतचा प्रवास कसा राहिला आहे?
फारच अ, रंजक, अ, मोठमोठ्या अ, कलाकारांसोबत काम करायला मिळालं. त्यांच्यासोबतच्या या क्षेत्रात वावरताना अ, शिकायला मिळालं, खूप शिकायला मिळालं आणि माझे मिस्टर पण माझ्यासोबत असल्यामुळं अ, हा प्रवास फार छान झालेला आहे.
आपण सिनेसृष्टीतील कुठल्या मोठमोठ्या कलाकारांसोबत काम केलेले आहे?
अ, आत्ता एक अ, तेरवं जो आमचा अ, चित्रपट प्रदर्शित झाला त्यात अ, किरण माने आहेत, संदीप पाठक सर आहेत, अ, शिवाय जयराज नायर सर वगैरे आहेत, प्रिया बेर्डे मॅडम आहेत, यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. अ, हं, हं.
एक कवी, एक लेखक म्हणून या क्षेत्रामध्ये आपली आवड कशी झाली?
अ, खरं सांगायला मला हे फार अ, आवडेल अ, की आमच्या अ, घरातही साहित्यिक वातावरण आहे. माझे सासरे यशवंत उचित हे सुद्धा अ, चांगले कवी होते. अ, त्यांनी अ, विठ्ठल उमप आणि भगवान ठक यांच्यासोबतही त्यांच्या कविता काही पुस्तकांमध्ये प्रकाशित झालेल्या आहेत. त्याचबरोबर माझे मिस्टर हे सुद्धा साहित्यिक आहेत. माझ्या नणदबाई ह्या सुद्धा साहित्यिका आहेत. घरात एकंदरीतच हा अ, वारसा आहे. त्यामुळं अ, मीही अ, काही छोट्या-छोट्या चारोळ्या करायला लागलेले होते. मग अ, पुढे चालून ह्या कविता अ, पेपरमध्ये यायला लागल्या. मग माझी अ, ओढ अगदी वाढायला लागली. शब्दसंग्रह वाढायला लागले आणि ह्या छोट्या-छोट्या अ, अं, संमेलनांमधून अ, म्हणजे अ, शहरातल्या, शहराच्या बाहेर अ, जिल्ह्यातल्या, इव्हन अ, महाराष्ट्रभर मग मला जायला मिळालं. शेतकरी संघटना असो, त्यातले अ, शेतकरी संमेलन असो, अ, मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असो. यानंतर सलग शहात्तर तास चालत असलेल्या राष्ट्रीय काव्य महोत्सवात सुद्धा मला पार्टिसिपेट करायला मिळालं, याचा मला फार आनंद आहे.
हं. आपल्या कवितेच्या अ, दोन ओळी आम्हाला ऐकवल्या तर बरं वाटेल असं.
हां, नक्कीच. तुझी वाट दूर दूर मला लागे हुर हुर, तुझी वाट दूर दूर मला वाटे हुर हुर, जीव झाला चूर चूर असा झाला रे पाऊस माझ्या गावच्या पल्याड. अशी <laughs> रचना आहे.
आपण अ, सामाजिक क्षेत्रातही कार्यरत आहात, अ, तर आपण करत असलेल्या अ, कार्याची आम्हाला थोडी माहिती सांगितली ते अ, बरं वाटेल असं.
हो, नक्कीच. अ, माझी अ, संस्था आहे दिव्यरत्न प्रज्ञालंकार बहुउद्देशीय संस्था. त्या अंतर्गत आम्ही अ, महिला बालकल्याण विकास अ, जी संस्था आहे तिच्यासोबत आपण बरेचसे कार्यक्रम राबवत असतो. यामध्येच बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाची मी ग्रँड अँबॅसेडर सुद्धा राहिलेली आहे. तनिष्काच्या अ, सोबत राहून ज्या बेघर महिला आहेत त्यांनाही घरकुलं उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. आणि याच तऱ्हेनं या कलाक्षेत्रात वावरत असताना अ, मुलांमध्ये कलेचं अ, बीज पेरावं, त्यांना माहिती व्हावी यासाठी आम्ही अभिनयाच्या कार्यशाळा सुद्धा राबवत असतो.
सध्या आपण करत असलेल्या आपल्या कार्याविषयी अ, थोडक्यात माहिती द्यावी.
हां, अं, महिलांचा रोजगाराचा प्रश्न हा फार अ, बिकट आहे. अ, तर त्यासाठी आपण अ, महिलांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपली संस्था काम करते. जी महिलांचे ब्युटिशियन्सचे क्लासेस असो, टेलरिंगचे क्लासेस असो, डान्स क्लास असो, ॲक्टिंग कोर्सेस असो, ह्या ज्या नवीन आता ॲडव्हान्स कोर्सेस ज्या आलेल्या आहेत त्याही आपण या अ, संस्थेच्या मा माध्यमातून आपण ते साकारत असतो.
एकूणच आपण करत असलेल्या कार्याची दखल सर्व माध्यमांनी घेतलेली आहे आणि आपल्या कार्याबद्दल आणि आपल्या साहित्य क्षेत्रातील, कला क्षेत्रातील योगदानाबद्दल आपल्याला अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. तर त्या पुरस्काराविषयी आपण काही सांगावं असं वाटतंय.
<chuckles> अ, हो. एक आहे की आपला केलेला गृहपाठ आणि त्या गृहपाठाची शाबासकी म्हणजे हे पुरस्कार, असं माझं मत आहे. की आणि असेच अ, बरेचसे पुरस्कार मग अ, यावेळी मला मिळालेले आहेत. त्यात अ, सगळं लोकमत सखी मंचचा नारी गौरव पुरस्कार आहे, मलेका प्रेरणा पुरस्कार आहे, इंदिरा गांधी नारी गौरव पुरस्कार आहे, महाराष्ट्र भूषण गौरव पुरस्कार आहे. आणि हे आणि असे महाराष्ट्रातल्या बऱ्याच अ, क्षेत्रातून कला आणि साहित्य क्षेत्रासाठी मला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.
छान, फार बरं वाटलं. आता यानंतर आपण सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून या क्षेत्रामध्ये एवढी प्रगती केलेली आहे, तर या क्षेत्रामध्ये आपल्याला भावी पिढीसाठी काय करावेसे वाटते किंवा आपण भावी पिढीला काय संदेश देणार?
हं. <chuckles> चांगला प्रश्न आहे. या क्षेत्रात अ, येताना आपल्याला अडी-अडचणी ह्या येणारच आहेत. क्षेत्र कुठलंही असो, तिथे अडचणी येतातच. पण आपली जिद्द, चिकाटी आणि मेहनत या बळावर आपण यश खेचून आणू शकतो. हे जसं मी सिद्ध केलंय तसंच इतर माझ्या भगिनींनीही करावं, अशी माझी खूप खूप इच्छा आहे.
खूप छान. आज आपण इथे आलात आणि भावी पिढीला, युवक पिढीला जी भरकटलेली आहे सध्या तिला छान संदेश दिला आहे. सर्वसामान्य कुटुंबातून येऊन सुद्धा आपण या भावी पिढीला चांगला संदेश दिलेला आहे. तर खूप छान वाटलं. धन्यवाद.
मलाही खूप आनंद झाला. Dahanu Mitra परिवाराने हा जो सन्मान केला, मला इथे बोलतं केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.